को पायल, असा मूड कोण खराब आहे?
काय व?
दोन तीन दिवसापासून पोरं मी लय नाराज नाराज राहू राहिली. काही तब्येत गिब्येत बरोबर नाही का तुझी?
बरोबर व माझी तब्येत.
तू खोटं नका बोला तू. मी दोन तीन दिवसापासून पोर आलो, लय नाराज आहे तू. ताप गिप आली काय हो? मी दवाखान्यात गिवखान्यात गेलती का तू? डॉक्टरला दाखवलं का?
हा, गेले होते डॉक्टरकडे.
काय म्हणे डॉक्टर?
अहो, डॉक्टरनं माझ्या रक्तात प्रॉब्लेम सांगितला, कमी सांगितली.
काय कमी सांगितलं रक्त प्रॉब्लेमचा?
अहो, डॉक्टरने सांगितलं तुमच्या रक्तामध्ये शॉपिंगची कमी झाली, तुम्ही शॉपिंग करून या, मग हवामानात बदल झाला तर तुमची तब्येत आपोआप ठीक होऊन जाईल.
वा रे वा. को पायल, तुला इंग्लिश जमती का हो?
हव, मला इंग्लिश पण जमती आणि देशी असली ना ती पण जमती, मला कोणती पण जमती.
काय म्हणलं का?
अव, मला इंग्लिश ना कोणत्या पण लिपीमध्ये असू द्या, ती जमती म्हणलं. बरं झालं माय हे ना ऐकलं नाही, नाहीतर म्हणलं असतो की पिती काय फारकती घेतली असती नव्हती. कवा मी तुम्हाला घरीच पैसे मागितले होते ना अगोदर, तुम्हाला घरी कोण नाही दिले व? माझ्या सगळ्या मैत्रिणी समोर माझा किती अपमान केला तुम्ही, त्याच्या समोर फक्त तुम्हाला दहा रुपये दिले ना, अजून कोण नाही दिले?
अजून पण देत होतो मी तुले, पण मी जरासा विचार केला.
काय विचार केला हो तुम्ही? जर तुम्ही जर विचार केला असता ना तर माझा एवढा अपमान नसता केला तुम्ही.
तो अपमान झाला म्हणून असा विचार केला मी, नाही तर पुन्हा माझ्यापाशी दहा रुपये होते, पुन्हा दहा रुपये दिले असता तर डबल अपमान झाला असता ना तो.
बरं आहे व, असंच चालू द्या, चांगलं चालू द्या लगे.
पायल, एकदा बाहेर जाय बरं आणि सूर्य उगवला पाय बरं.
बर पाहिजे. अय, बाहेर तर अंधार आहे, अंधारात काहीच नाही दिसू राहिलं.
अहो बाहेर आणणार तू हे पाय, हा मोबाईल घे आणि याची बॅटरी लाव आणि पाय एकदा उगवला का होय.
कवा तुम्हाला माझी आठवण केव्हा येते व?
तेव्हा लग्नाच्या अगोदर मी भांडे घासत होतो तर आई म्हणत होती, बाळा घास घासू नको, लग्न झाल्यावर नाही का मी तुझ्या बायकोला अशीच भांडे घासायला लावेन. मग आता भांडे घासले की मला आठवण येते ती.
जा मग तुम्ही एकटेच चालले, मी माय माहेराला. आणली होती तुम्ही राणी करून, मी तर नोकरांनी करून ठेवले. चालले.
पायल, तू का इंग्रजी शिकून घे, महिलासाठी पन्नास टक्के सूट आहे, माणसाला अजिबात सूट नाही व पाय महिलासाठी पन्नास टक्के सूट आहे. मस्त फडफड इंग्लिश बोलणं शिकून घे तू.
कवा महिलांसाठी पन्नास टक्के कस काय सूट आहे व, आणि माणसासाठी काऊन नाही व?
अवा बाया पहिल्याच फडफड बोलत्या, त्याला फक्त इंग्लिश शिकायची गरज आहे, फडफड तर पहिल्याच बोलते त्या. आई वा,
काय बाळा?
अहो मग बायकोने का मी कोणतं बी काम सुरू केलं तर मग बायको मधात येते.
अरे बाळा, एक काम कर, तू जेसीबी सुरू कर आणि तुझी बायको जर कधी मदत मध्ये आली ना तर उचलून फेकून दे.
का हो बाई, काय लावून राहिली ते तोंडाला असं?
अव आई, हे ना जवान व्हायची क्रीम आहे. ही क्रीम लावली ना तर माणूस यांना जवान दिसत. लावतात तुम्ही? हे घ्या, लावा जर शिक.
अहो बाई, ती क्रीम कानी लावली असती मी बी, पण मी जर कधी जवान दिसले ना तर श्रावण बाळाचा पगार बंद होईल.